दादा, सरकारनं सांगितलं होतं की कर्ज माफ करू. आता तीस जून येणाऱ्या दोन हजार सव्वीसला शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जात आहे. काय परिस्थिती आहे शेतकऱ्याला? खरंच तीस जूनला कर्जमाफी पाहिजेत का आता गेली पाहिजे?
नाही, यांचं म्हणजे बोलाची कडी आणि बोलाचा भात आहे, यांच्यावर भरोसा तरी काय? यांनी निवडणुकीच्या पूर्वीच आश्वासन दिलं होतं ना, आम्ही सत्तेत आल्या आल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आज सत्तेत येऊन यांना बारा महिने झाले, आणखी सहा महिन्याचा वेळ मागतायत. म्हणजे अगोदरच केलं नाही आणि आताच करतील कशावरून? आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये दर दिवसाला बारा शेतकरी आत्महत्या करतायत. आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये मागच्या सहा महिन्यामध्ये सेहेचाळीस शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. का तर त्याच्या मालाला भाव नाही, सरकार त्या ठिकाणी कर्जमाफी द्यायला तयार नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. आमच्या बापाच्या घामाच्या दामाचे आम्ही पीक विम्यासाठी पैसे भरतो, पण सरकार आमच्या तोंडावर एक रुपया फेकून हाणायला तयार नाही. आज आम्ही आम्ही जे काही आमच्या शेतीमध्ये आम्ही ते आमचं पीक टाकलं ते कुठेतरी चार दोन पोते आमच्या पदरात पडायचं, तर निसर्गानं ते हिरावून नेलं. म्हणजे आमची शेती गेली, आमची माती गेली, आमचं पीक गेलं, आमचे जनावरं गेले, आमचे गोठे गेले, आमचे शेतकरी बांधव वाहून गेले. खरं तर विमानातून माणूस पडला तर त्याला एक कोटी रुपये सरकार देतं आणि आमचा शेतकरी इथं पुरात वाहून गेला तर चार लाख रुपये देते. म्हणजे इथे तुझ्या भाव, एक तर तुम्ही आम्हाला आमची हत्ती हत्ती जर तिकडे मरण पावलं त्याला पंचवीस लाख द्यायचे, आणि हत्ती एवढी म्हैस जर आमची पुराच्या पाण्यात वाहून गेली तर त्याला सदोतीस हजार रुपये द्यायचे. म्हणजे शेतकऱ्याच्याच मुळावर बसलेलं हे सरकार आहे, म्हणून शेतकऱ्यांना अन्याय करणारं हे सरकार आहे. यांची बोलाची कडी आणि बोलाचा भात आहे. एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज घोषित केलं आणि इकडे शेतकऱ्यांना सांगितलं तुम्हाला अठरा हजार पाचशे रुपये देतो, आणि शेतकऱ्यांना ऍक्च्युली दोन हजार, तीन हजार, पाच हजार म्हणजे सांगायचे साडे अठरा हजार आणि द्यायचे दोन हजार, तीन हजार, म्हणजे अशी फसवण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून यांच्या कुठल्याच आश्वासनावर आमच्या शेतकऱ्यांचा भरोसा नाही. पहिले तुम्ही आजच्या आज कर्जमाफी शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे होतं, का तर त्याचे शेतकऱ्याचा बाप त्या ठिकाणी आत्महत्या करतो, त्याच्या मायचं कुंकू पुसल्या चाललंय, त्याचे पाय फासाकडे ओढल्या चालले. तर तुम्ही ते उद्याचं काही सांगू नका. तुमच्या मनात जर असन, तुम्हाला शेतकऱ्यांना न्याय जर द्यायचा असन तर तुम्ही तात्काळ कर्जमाफी केली पाहिजे. हे बोलाची कडी आणि बोलाचा भात अजिबात करू नका. तुमच्या बड्या बड्या बाता आणि शेतकऱ्याला लाता हे अजिबात चालणार नाही. द्यायची असेल तर तात्काळ शेत कर्जमुक्ती द्या.
नक्कीच आपण पाहिलं की शेतकरी जर कर्जमाफी द्यायची असेल तर तात्काळ कर्जमाफी द्यावी अशी सुद्धा शेतकरी मागणी करत आहेत. आप अजून आपल्या जवळ एक शेतकरी आहेत, तर मला एक सांगा, यावर्षी शेतीमध्ये काय लावलं होतं, खर्च वसूल झाला का? एकीकडे सरकार म्हणते शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करू, आणि आता जून ती सव्वीस जून पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. कसे शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे तुमच्या शेतामध्ये सध्या?
सध्या काहीच नाही, आता खर्च पण वसूल झालेला नाही. क- जे पेरलं त्याच्या म्हणजे अं, दु- दीडपट खर्च लागला आणि एकच पट वसूल म- होण्याची पण शक्यता नाही.
सरकारनं जी अतिवृष्टी शेतकऱ्यांसाठी एकतीस हजाराची कोटी जी पॅकेज दिले आहे, त्यामुळे किती मदत मिळाली तुम्हाला?
त्याच्यातली काहीच मदत नाही, प- म- प- तीस टक्के पण मदत आली नाही. हेक्टरीचा अठरा हजार रुपये सांगितले, माझ्या नावावर तीन हेक्टर हेक्टर ज- दोन हेक्टर जमीन आहे, मग बा- बारा हजार रुपये आले.
सरकारनं सांगितलं अठरा हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकू आम्ही, मात्र आले तुम्हाला
हो, बारा हजार पाचशे.
नक्कीच शेतकऱ्यांचे पॅकेज जाहीर केलं होतं सरकारनं शेतकऱ्यांसाठी, ते कुठेतरी कमी प्रमाणात केलं, त्यामुळे शेतकरी कुठेतरी आज कर्जमाफीची वाट पाहून आहेत. अजून एक आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, सरकारनं जी कर्जमाफीची घोषणा केली होती ती एकतीस जून पर्यंत आता लोटली आहे. काय वाटते तुम्हाला सध्या, काय वाटते?
सरकारने एकदम उद्धव साहेब साहेबांनी कर्जमाफी करा पाहिजे एका दणक्यात. हे पुढं देतो ते पुढं देतो, किती वेळ वाट पाहायची? प्रमाण असते त्याचं, आत्महत्येचं प्रमाण पन्नास टक्क्यावर गेल्यावर कर्जमाफी देणार आहेत का?
मला एक सांगा, तुम्ही शेतीमध्ये सोयाबीन पेरलं होतं, कोणकोणते पिकं घेतले यावर्षी, अतिवृष्टी झाली आणि किती नुकसान भरपाई होऊन मिळाली आणि काय त्याच्यात सध्या तुम्हाला नफा झाला, काय तोटा झाला शेतीमध्ये?
हो, काही नाही. तीन हेक्टरचे हे झालं तर दीड अर्ध देतात आणि अर्ध बाकी ठेवतात, अर्ध देतात आणि अर्ध बाकी ठेवतात. कोणाला ध्यान राहते शेतकऱ्याला? पुन्हा नंतर देत पण नाही तर ते आठवण पण नसते. हे सरकारचं काम असं आहे.
मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती करतो की बाबा तुम्ही नेहमी नेहमी म्हणता कर्जमाफी करतो, तुमच्या करारनाम्यात बी दिलेलं आहे की कर्जमाफी करू म्हणून. आता सरकार येऊन बारा महिने उलटले तरी तुम्ही म्हणता सहा का तीस जूनला कर्जमाफी देऊ, ते बी नागपूरमध्ये मोर्चा काढला, त्याच्यानंतर तुम्हाला जाग आली शेतकऱ्याच्या कर्जमाफीची. तुम्ही ज्यावेळेस मतदान मागत होते त्यावेळेस काय म्हटले होते की आम्ही आमचं सरकार आल्याच्या नंतर कर्जमाफी देऊ, पण सरकारनं कर्जमाफी दिली नाही. त्याचं ते विसरून गेले आणि नुसते म्हणतात आम्ही देऊ आम्ही देऊ. आणि आता शेतकऱ्यांना त्यांना पॅकेज जाहीर केलं, त्यात काही लोकांना पैसे आले, काही ना आले नाहीत, काही ना आले ते कमी आलेत, अशा बऱ्याच काही परिस्थिती आहे. त्यामुळं शेतकऱ्याला कर्जमाफी आता हवी होती, तर शेतकऱ्याची कर्जमाफी आता करायला पाहिजे.
नक्कीच शासनानं जे कुठंतरी कर्ज माफीचा विषय लांबणीवर घातलाय, कर्जमाफी आत्ताच करावी मागणी करत आहेत. अजून आपल्या शेतकरी आहेत. दादा, यावर्षी कसं पीक झालं, किती खर्च झाला, शासनाकडून अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी किती रक्कम मिळाली आतापर्यंत?
पाच हजार रुपये दोन एकरात पाच हजार रुपये.
तुमच्याकडे शेती किती आहे, लागवड खर्च किती आला आणि काय काय शेतीत पेरलं होतं?
दोन एकर आहे. तीस हजार रुपये लागवड आला आणि पाच हजार रुपये आले आणि तीन पोते सोयाबीन झाले. मग लोकांना उधड्याचे पैसे द्यावा का घरी खावा हेच मिळ लागेल का कर्ज माफी करावं, काहीच ते- हे होईना, परेशान हो सध्या. यायनं तात्काळ कर्जमाफी करा पाहिजे.
नक्कीच आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्याच अतिवृष्टीतून शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आणि याच नुकसानीमुळे शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली. आता शेतकरी कर्जमाफीची आस लावून बसले होते, ते तरी विषय लांबणीवर गेला. आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहे. दादा, तू शेती कधीपासून करतो, शेती किती आहे, शेतीत काय झालं यावर्षी पावसाने नुकसान, शासनाकडून जे मदत जाहीर केली होती किती मदत मिळाली?
मला अकरा हजार रुपये. तीन हेक्टर शेती आहे माझ्याकडे आणि मला शासनाकडून अकरा हजार रुपये मदत मिळालेली आहे.